नमस्कार yt फॅमिली, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. 8 ते 10 दिवस टिकणारी महाराष्ट्रीयन क्यूजीन ऑथेंटिक रेसिपी आज आपण पाहणार आहोत. ही महाराष्ट्रीयन क्यूजीन ऑथेंटिक रेसिपी तुम्हाला शिकायची असेल आणि ह्याचा स्वाद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यूस पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपल्या youtubechannel @truptihingmirecookingvloging वरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे 2 डिसेंबर 2024, सोमवार आहे आज. तसेच आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर चला तर yt फॅमिली, अधिक वेळ न दवडता आपण आपल्या डायरेक्टली रेसिपीला सुरुवात करूयात आणि बनवूयात 8 ते 10 दिवस टिकणारी महाराष्ट्रीयन क्यूजीन ऑथेंटिक रेसिपी लाल भोपळ्याचे घारगे. इथे आपण गूळ चिरून घेतलेला आहे आणि इथे हा आपण लाल भोपळा घेतलेला आहे. आपण आता हा स्वच्छ धुवून घेऊयात. स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आहे ना ह्याच्यावरचं असं साल काढायचं. लाल भोपळ्याचे असे साल काढून घेतल्याच्या नंतर या पद्धतीने चिरून घ्यायचे आहेत. ज्या पातेल्यामध्ये आपण गूळ घेतलेला आहे त्याच पातेल्यात हे भोपळ्याचे काप चिरून घ्यायचे. पहा, अशा पद्धतीने आपण हे भोपळ्याचे काप चिरून घेतलेले आहेत. आता ह्याच्यात अजिबात पाणी नाही घालायचं. एक कुकर घ्यायचा, कुकरमध्ये पाणी घालायचं आणि हे पातेलं जे आहे ना हे कुकरमध्ये ठेवायचं. पाणी अजिबात घालायचं नाही. हा कुकरचं झाकण लावायचं आणि 4 शिट्ट्या कुकरच्या होऊन द्यायच्या आहेत. कुकरच्या 4 शिट्ट्या झाल्याच्या नंतर गॅस बंद करायचा. कुकर थोडासा थंड होऊन द्यायचा आणि नंतर तो ओपन करायचा आहे. पहा, 4 शिट्ट्या होऊन दिलेल्या आहेत. आता गॅस बंद करून कुकर थंड झालेला आहे. आता पहा, आपण कुकर ओपन केलेला आहे. अशा पद्धतीने गूळ आपोआप पाघळलेला आहे आणि त्या गुळाच्याच पाघळलेल्याच पाकामध्ये छान असा हा आपला भोपळा शिजून निघालेला आहे. पहा, मस्त असा गूळ आपला पाघळलेला आहे. अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही आहे. जर तुम्ही पाण्याचा वापर केला ना तर हे घारे अगदी कमी दिवस टिकतील आणि चवीला सुद्धा बेचव लागतील. आता आपण हा भोपळा एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेला आहे.
हा भोपळा सर्व हा एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेला आहे. आता आपण आहे ना हा मिक्सरला फिरवून घेऊयात.
मिक्सरच्या भांड्यामध्ये हा भोपळा चांगला असा फिरवून घ्यायचा आहे. या भोपळ्याची पाणी न घालता मिक्सरला चांगली अशी प्युरी करून घ्यायची आहे.
अशा पद्धतीने आपण ही प्युरी करून घेतली. आता ही प्युरी
अशा पद्धतीने आपण ही प्युरी एका भांड्यामध्ये काढून घेतली. याच मिक्सरच्या भांड्यामध्ये हे गुळाचं पाणी घालायचं. चांगलं मिक्सरचं भांडं असं हलवून घ्यायचं आणि हे गुळाचं पाणी ह्या भांड्यामध्ये घालायचं आहे आणि चांगलं असं हे बॅटर एकजीव करून घ्यायचं आहे. नंतर ह्याच्यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाहीये. पहा, संपूर्णपणे तुम्ही रेसिपी व्यवस्थित पहा, म्हणजे तुमचे पण घारगे अगदी व्यवस्थित होतील, कुठेच बिघडणार नाही. तर पहा, आता आपण अशा पद्धतीने ही प्युरी चांगली अशी बनवून घेतलेली आहे. आता इथे आपण घालणार आहोत ती म्हणजे आपण पावशेर भोपळा घेतला होता आणि 150 ग्रॅम गूळ घेतला होता पहा, आणि इथे 250 ग्रॅम तांदूळाचं पीठ घेतलं आणि चांगलं असं एकजीव करून घ्यायचं आहे चमच्याच्या साहाय्याने प्रथमतः.
तांदळाचं पीठ आहे,
नंतर ह्याच्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट मसाला घालायचा आहे. या ड्रायफ्रूट मसाल्यामध्ये सर्व ड्रायफ्रूट्स तसेच वेलची, दालचिनी, केसर वगैरे सर्व आहे.
ड्रायफ्रूट मसाला आहे. ह्याच्यामध्ये सर्वच आहे, वेलची, दोडका वगैरे सर्वच आहे.
त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये आपण 2 टेबलस्पून ड्रायफ्रूट मसाला घातलेला आहे. चवीसाठी चिमूटभर मीठ घालायचं आहे. कोणताही गोडाचा पदार्थ करताना चवीसाठी जर मीठ घातलं तर तो गोडाचा पदार्थ आहे ना खूपच उत्कृष्ट होतो पहा. तर पहा, चिमूटभर आपण चवीसाठी आता इथे मीठ घातलेलं आहे आणि पुन्हा हे पीठ चांगलं असं एकजीव करून घेतलेलं आहे.
मीठ घातलंय.
घारगेचं पीठ मळताना पूर्णपणे हे तांदूळाच्या पिठामध्येच मळून घ्यायचं, कारण ऑथेंटिक पद्धतीने आपण हे करतोय. ऑथेंटिक पद्धतीने म्हणजे एकदम पारंपरिक पद्धतीने आपण करतोय. पारंपरिक ज्या लाल भोपळ्याच्या घारग्या करतात ना त्या अशाच पद्धतीने करतात. ह्याच्यामध्ये कुठेही गव्हाचं पीठ ॲड करत नाहीत किंवा रवा ॲड करत नाहीत. पूर्णपणे गूळ आणि त्याच्यामध्ये लाल भोपळा आणि हे तांदूळाचं पीठ अशा पद्धतीने बनवतात पहा, ऑथेंटिक पद्धतीने. तर पहा, आपण हे पीठ चांगलं असं घारगेचं मळून घेतलेलं आहे. आता ह्याला एक 15-20 मिनटं टिंबून ठेवायचं आहे आणि नंतर ह्याच्या घाऱ्या करायला सुरुवात करायची आहे, घारगे करायला सुरुवात करायची आहे. प्रथमतः काय करायचं, हे घारगेचं पीठ चांगलं असं मळून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी शिकायची असेल आणि रोज जेवणामध्ये काय बनवावं हा जर तुम्हाला रोजच्या रोज प्रश्न पडत असेल तर अशाच नवनवीन रेसिपींच्या अपडेटसाठी आपले youtubechannel @truptihingmirecookingandvlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नंतर एक प्लास्टिकचा कागद घ्यायचा आहे. प्लास्टिकचा कागद नसेल तर सिलिकॉनचा एखादा मॅट असेल तरी चालेल, काही हरकत नाहीये. सिलिकॉनचा किंवा प्लास्टिकचा कागद घ्यायचा. घारगेच्या पिठामधला छोटासा उंडा घेऊन थोडासा किंचितसा हाताला असं तेल लावायचं आहे आणि हे घारगे छान असे पुरीच्या आकारामध्ये हाताने या प्लास्टिकच्या कागदावरती किंवा सिलिकॉनच्या मॅटवरती अशा पद्धतीने थापून घ्यायचे. हे जेव्हा आपण घारगे थापत असू तेव्हाच गॅस सुरू करून गॅसवरती कढई तापत ठेवायची आहे. त्यामध्ये तेल घालायचा आणि मंद गॅसवरती हे घारगे तळून घ्यायचे आहेत. पहा, घारगे तळताना नेहमी हे मंद गॅसवरतीच तळून घ्यायचे आहेत. लो टू मीडियम फ्लेम नाही ठेवायची किंवा फास्ट फ्लेम पण ठेवायची नाही आहे. एकदम मंद गॅसवरती हे घारगे तळून घ्यायचे आहेत. तर पहा, इथे आपला हे घारगे एक थापून झालेले आहे. आता आपण दुसरा घारगा थापून घेत आहोत अशा पद्धतीने.
तेलसुद्धा चांगलं आपलं तापलेलं आहे पहा. गॅसची फ्लेमसुद्धा एकदम मंद केलेली आहे आणि या मंद गॅसवरती आपण छान असे हे घारगे, लाल भोपळ्याचे घारगे चांगले असे तळून घेत आहोत. लाल भोपळ्याचे घारगे ना दोन पद्धतीने बनवतात, म्हणजे एक उपवासासाठी सुद्धा घारगे बनवतात आणि एक उपवास नसलेल्यांसाठी सुद्धा घारगे बनवता येतात. म्हणजे उपवास असलेल्यांसाठी कसं, उपवासाचे घारगे बनवताना त्याच्यामध्ये वेगळे पिठाचा वापर केला जातो आणि बिन उपवासाचे घारगे बनवताना त्याच्यासाठी वेगळ्या पिठाचा म्हणजे तांदूळाच्या पिठाचा वापर केला जातो. ऑथेंटिक पद्धतीने तांदूळाच्याच पिठाचा वापर केला जातो. आता हल्ली जो तो आपापल्या सोयीप्रमाणे पिठे त्याच्यामध्ये वापरून हे घारगे बनवतात, पण ऑथेंटिक पद्धतीने, पारंपरिक पद्धतीने जर तुम्हाला हे घारगे बनवायचे असतील लाल भोपळ्याचे तर तांदूळाचे पीठ वापरूनच तुम्ही हे घारगे बनवून घ्या. अशा पद्धतीने आपण हे घारगे मंद गॅसवरती तेलामध्ये चांगले असे परतून तळून घेत आहोत. पहिला लाल भोपळ्याचा घारगा आपला चांगला असा तळून होत आहे, तोच आपण दुसरा सुद्धा लाल भोपळ्याचा घारगा तेलामध्ये सोडलेला आहे तळण्यासाठी. पहा मस्त असा हा आपला खुसखुशीत असा हा आपला लाल भोपळ्याचा घारगा तळून तयार झालेला आहे. आता आपण तो एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. आता दुसरा सुद्धा हा लाल भोपळ्याचा घारगा आपण चांगला असा तेलामध्ये तळून घेत आहोत. खूपच उत्कृष्ट लागतात हे लाल भोपळ्याचे घारगे. तुम्ही हे ना प्रवासासाठी सुद्धा घेऊन जाऊ शकतात. 8 ते 10 दिवस सहज असे आरामशीर टिकतात हे लाल भोपळ्याचे घारगे. आणि एक सांगू का, या लाल भोपळ्याच्या घारग्यांचं एक वैशिष्ट्य असं आहे, ज्या लोकांना लाल भोपळ्याची भाजी, सूप वगैरे अजिबातच आवडत नाही ना, ती लोकंसुद्धा अगदी आनंदाने हे लाल भोपळ्याचे घारगे खूप आनंदाने खातात. तर पहा अशा पद्धतीने आपण हे लाल भोपळ्याचे घारगे छान असे मंद गॅसवरती तेलामध्ये असे छान तळून घेतलेले आहेत. पहा मस्त असे हे आपले खुसखुशीत असे हे लाल भोपळ्याचे घारगे झालेले आहेत. तर YT family, कसा वाटला तुम्हाला आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ? आवडला का तुम्हा सर्वांना?
तुम्हाला आजचे हे 8 ते 10 दिवस टिकणारे महाराष्ट्रीयन क्यूजीन ऑथेंटिक रेसिपी लाल भोपळ्याचे घारगे आवडले का तुम्हा सर्वांना? आवडलेच असणार हो की नाही? 100% सांगते, कारण लाल भोपळ्याचे घारगे हे तर सर्वांनाच आवडतात. जी लोक लाल भोपळा खात नाही ती सुद्धा अगदी आनंदाने हे लाल भोपळ्याचे घारगे खातात. पहा तर YT family, तुम्हाला आजची ही महाराष्ट्रीयन क्यूजीन ऑथेंटिक रेसिपी आवडली असेल तर नक्की तुम्ही पण अशा पद्धतीने हे लाल भोपळ्याचे घारगे तुम्ही बनवून पहा. तुम्ही याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांना याचा स्वाद घ्यायला द्या आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आज आपण ही महाराष्ट्रीयन क्यूजीन ऑथेंटिक रेसिपी बनवलेली आहे लाल भोपळ्याचे घारगे 8 ते 10 दिवस टिकणारे, हे तुम्हाला कसे वाटले ते. YT family, तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी शिकायची असेल आणि रोज जेवणामध्ये काय बनवावं हा जर तुम्हाला प्रश्न पडत असेल तर आपले youtubechannel @truptihingmirecookingvlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी तुम्हाला शिकायला मिळतील आणि त्यांचा स्वादही घ्यायला मिळेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.